तुम्ही वर्गमूळ तर खूप सारे बघितले असतील, वर्गमुळात दिलेल्या किमती असतात आणि आपण डायरेक्ट उत्तर काढत असतो. पण हे जे वर्गमूळ आहे या वर्गमुळाची एक खासियत आहे, कारण इथे जे येतं वर्गमुळात दहाचं उत्तर निघत नाही ना एकवीसचं उत्तर निघत नाही. फंडा काय माहिती का, की या दहाची अशी फोड पाडायची, या दहाची अशी फोड पाडायची की त्या फोडीचा गुणाकार पण एकवीस आला पाहिजे. म्हणजे मला सांगा, सात गुणिले तीन, सात त्रिक किती येतात एकवीस, आणि सात प्लस तीन किती येतात दहा. म्हणजे बरोबर पाडला आपण उकल, खतम झालं, उत्तर आलं. याला वर्गमूळ लावा, वर्गमूळ सात प्लस वर्गमूळ तीन हे तुमचं उत्तर. एका याच्यात समजला नसेल पुढचा समजून घ्या. बघा पुढच्या याच्यात काय, वर्गमुळात किती आहे बाळांनो, आठ प्लस, मग आठची उकल पाडा, आठची उकल सर पाच त्रिक पंधरा आणि पाच आणि तीन आठ, झालं उत्तर आलं वर्गमुळात पाच प्लस वर्गमुळात तीन हे त्याचं उत्तर. अजून समजलं नसेल तर पुढचाही बघा काय विषय पुढच्या उदाहरणाचा, की सर इथं तर आता मायनस दिलंय, मग मायनस जर दिलं तर उकल पाडायची, उकल येते सहा आणि पाच, बरोबर, मोठी संख्या सहा आहे ती बाहेर लिहायची आणि पुढं तिच्या पाच लिहायचं, झालं उत्तर आलं वर्गमुळात सहा वजा वर्गमुळात पाच. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल आजच जॉईन करा आरंभ वन पॉईंट ओ, याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला आहे. आणि स्वप्न असेल वर्दी तर आजच घ्यायच्या गर्दीतून वर्दी बॅचेस, याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला आहे. आणि हो, नेहमी सारखं पुढचं उदाहरण सोडवा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.